2014पासून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं सरकार असताना उद्धव ठाकरे यांच्या आमदारांना मंत्रिपद देताना भारतीय जनता पक्षाने अनेक विचार केले. त्याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना चांगले मंत्रिपद आणि उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांना केवळ दुय्यम स्थानाचे मंत्रिपद दिले गेले होते. यामुळे 2019 पूर्वीच उद्धव ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि हीच आक्रमक भूमिका भारतीय जनता पक्षाला मान्य नको होती. भारतीय जनता पक्ष छोट्या छोट्या पक्षांना संपवून एकंदरीतच आपला पक्ष मोठा करण्याच्या नादामध्ये आज भारतीय जनता पक्षावरती अनेक सोडचिठी देणाऱ्यांची वेळ आलेली आहे. स्वतः आमदार 106, 105 असूनसुद्धा मुख्यमंत्रीपद घेता आलेलं नाही, हे एक भारतीय जनता पक्षासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. जर ठाकरेंचा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला मान्य केला असता तर भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि भारतीय जनता पक्षाला अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद घेता आलं असतं. मात्र फोडाफोडी करूनसुद्धा मन भरलेलं नाही आणि त्याचबरोबर ती शिंदे गटसुद्धा आता फोडाफोडीच्या मागे लागलेला आहे. उद्धव ठाकरे यांना राजकारणातून संपवायला निघालेल्या भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाला मात्र जनतेने लोकसभेला जोरदार फटका दिलेला आहे. उरण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार मनोहर भोईर शिंदे गटाच्या संपर्कात असून त्यांची नुकतीच दादा भुसे यांच्यासोबत बैठक झाल्याची दिशाभूल करणारं एक मॅसेज शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षाने व्हायरल केला. त्यावरती माजी आमदार मनोहर भोईर यांना विचारला असता तो जुना व्हिडिओ आहे, त्यावेळेस ठाकरेच मुख्यमंत्री होते आणि आपण एक वेळ राजकारण सोडू, एक वेळेस आपण मरण पत्करू, मात्र मातोश्री आणि ठाकरेंशी गद्दारी करणार नाहीत. ज्या ठाकरेंच्या नावाने आणि ज्या मातोश्रीने आम्हाला भरभरून काय दिलं, पक्षाचं नाव चिन्ह जरी गेलं असेल तरी मात्र आमच्यासोबत आमचे कडवट शिवसैनिक सोबत आहेत आणि जोपर्यंत माझा शिवसैनिक कडवट माझ्यासोबत आहे तोपर्यंत आमचा पराभव हा होणार नाही. अशा वेळी मी शिंदे गटात जाण्याचा प्रश्नच येत नाही, असे खडे बोल त्यांनी सुनावलेले आहेत. उरण विधान मतदारसंघामध्ये 2019ला भाजपने बंडखोरी केली आणि भाजपच्या बंडखोरीमुळेच या ठिकाणी ठाकरे यांचा पराभव झाला होता. मात्र अशा वेळी ठाकरेंसोबत जी गद्दारी केली तीच आता पुन्हा एकदा गद्दारी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना आम्ही चांगला धडा शिकवू, असं मनोहर भोईर यांनी सांगितलेलं आहे. मनोहर भोईर यांनी प्रखर शब्दात आपलं मत व्यक्त केलेलं आहे. ठाकरेंनी सर्वांना काही भरभरून दिलेलं आहे, जे ठाकरेंचे होऊ शकले नाही ते शिंदेचे काय होतील, असा शिंदे गटाला टोला लगावला आहे.